दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमध्ये नव्या विमानांचे उत्पादन सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. भारत आणि रशिया हे दोन्ही देश मिळून विमानांची निर्मिती करणार आहेत. याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये नव्या विमानांचे उत्पादन सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रशिया दौऱ्यानंतर हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. भारत सुखोई थर्टी लढाऊ विमानाचे उत्पादन सुरू करू शकतो असा अंदाज असल्याने नाशिकमध्ये नव्या विमानांची उत्पादन सुरू होण्याची शक्यता आहे. दरम्यान भारत आणि रशिया हे दोन्ही देश मिळून विमानांची निर्मिती करणार असून नाशिकमध्ये नव्या विमानांचे उत्पादन सुरू होण्याची शक्यता असल्याने नाशिककरांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. Bureau report, Daksh news, Nashik.